दंडवत प्रणाम. मायबाप हो, मला अनेक लोकांनी विचारलं, बाबा तुम्ही आम्हाला नेहमी सांगता की गीतेचा अभ्यास करा, गीता वाचा, गीता पठण करा, गीतेच्या तत्त्वज्ञानानुसार चला. का का म्हणता असं तुम्ही? तर कशाच्या आधारावर म्हणता? तर मायबाप हो, आपल्या भारतात अनेक धर्मपंथ आहेत आणि त्या धर्मपंथाच्या लोकांना ज्येष्ठ श्रेष्ठ लोक जे आज ते त्यांचं म्हणजे पुराणात कीर्ती आहे आणि तशा लोकांना ज्याला संत मानले लोकांना, ज्याला परमेश्वर अवतार मानले, अशा लोकांनी देखील गीतेचं प्रशंसा केली आणि तुम्हाला गीता वाचण्यासाठी सांगितले. त्यामुळं मी गीता तुम्हाला वाचण्याचं, गीताप्रमाणे चालण्याचं सांगतो. तर एक संत कबीर होऊन गेले. संत कबीर म्हणले, हरिसम जगतू कसू बचतो नाही, नाही प्रेम सम कोई पंथ आणि सज्जन सम कोई संत नाही आणि गीता सम कोई ग्रंथ. असं प्रशंसा कोण संत कबीरानं केली. संत कबीर काही लहान माणूस नव्हते, फार ज्येष्ठ श्रेष्ठ कवी होते ते, ज्येष्ठ श्रेष्ठ संत होते. आणि तशा माणसानं सांगितलं म्हणून आपण गीता पठण करायला पाहिजे, गीतेच्या तत्त्वज्ञानानुसार चालायला पाहिजे. आता दुसरा आपल्या याच्यात वारकरी संप्रदाय एक फार मोठा संप्रदाय आहे. तर त्या संप्रदायाचे एक संत नामदेव नावाचे एक अत्यंत महत्त्वाचे माणसं होऊन गेले. तर ते संत होऊन गेले. तर ते म्हणतात, गीता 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 त्रिवार बोलता, पाप जायत तोता मोक्ष जोडे, गीता महिमा बोलवी नावाचे, बंधन जीवाचे दूर जाय. आणि एकचित श्लोक वाचली आणि मी अंती परमधाम प्राप्त होय, नामा म्हणे गीता संपूर्ण वाचिता, तयाचे अर्था पार नाही, तयाचे अर्था पार नाही, असं संत नामदेवानं सांगितलंय. आता नामदेवाचे जे भक्त आहेत त्यांनी गीता वाचवावं की नाही सांगा बरं मला. तर बिलकुल गीता वाचवावी, गीतेच्या तत्त्वज्ञानानुसार चालावं, तर असं माझं मत आहे. त्याचमुळं मी तुम्हाला सांगतो, वारकरी संप्रदायाला सांगतो, कबीरपंथीयाला सांगतो की गीता वाचा, गीतेच्या तत्त्वज्ञानानुसार चाला. आता तिसरी गोष्ट आहे तर ती म्हणजे इकडं आपल्याकडे एक महानुभाव संप्रदाय आहे आणि महानुभाव संप्रदायाचे म्हणजे मुख्य आहेत, संस्थापक आहेत भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज. तसं भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजानं गीतेबद्दल काय म्हणले तर गीता येर अवघी व्यासुक्ती आणि गीता श्रीकृष्णोक्ती. बाकी सगळे ग्रंथ व्यासाने लिहिलेले, पण गीता ही श्रीकृष्ण महाराजांना सांगितलेली आहे. श्रीकृष्ण महाराज हे आपल्याकडं पूर्ण अवतार परब्रह्म परमेश्वराचे अवतार मानलेले आहेत आणि त्यांनी गीता सांगितलेली असं. आणि ते जेव्हा उतारापंथी जाऊ लागले तर ते म्हणले आना माही भटास भगवद्गीता सांगेल आणि लक्ष जापे कराल तरी प्रवृत्ती भंगेल. तर अशी प्रवृत्ती भंगणारी, परमेश्वराची देखील प्रवृत्ती भंगणारी शास्त्र म्हणजे गीताशास्त्र आहे असं म्हणता येईल. तर असे गीताशास्त्राबद्दल त्यामुळं आपण गीतेचा अभ्यास केला पाहिजे. म्हणजे वारकरी पण संप्रदायाने देखील गीतेचा अभ्यास केला पाहिजे. त्याच्या प्रस्थानत्रयीमध्ये गीतेला महत्त्व आहे. त्यांची वारकरी संप्रदायाची प्रस्थानत्रयी आहे वेदोपनिषदे, ब्रह्मसूत्रे आणि गीता. तर ही प्रस्थानत्रयीमध्ये एक अंग आहे. तर त्यामुळं वारकरी संप्रदायाने देखील गीतेचा अभ्यास केला पाहिजे. मानभाव संप्रदायाच्या लोकांनी देखील गीतेचा अभ्यास केला पाहिजे. कबीरपंथीयाने देखील गीतेचा अभ्यास केला पाहिजे. आता राहिले राजकारणी लोक, तर टिळक हे राजकारणी होते. टिळकांना ज्यावेळेस त्याला मंडाळेच्या तुरुंगात सजा झाली त्यावेळेस ते म्हणले मला गीता द्या, आणि गीता त्यांनी घेतली आणि गीतेवर गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. म्हणून त्यांनी देखील गीता वाचवायला पाहिजे. प्रत्येक माणसानं गीता वाचवायला पाहिजे, गीतेच्या तत्त्वज्ञानानुसार चाललं पाहिजे असं सगळ्याच संतांचं मत आहे. त्यामुळं मी तुम्हाला नेहमी वारंवार सांगत असतो, माझ्या बाबा गीता वाचा, गीता पठण करा, गीतेचं ज्ञान काय आहे गीतेमध्ये सांगितलं हे पठण करा, हे जाणून घ्या आणि गीतेच्या तत्त्वज्ञानानुसार चला आणि आपलं भलं करून घ्या असं मी तुम्हाला नेहमी सांगत असतो. आणि त्यामुळं आपण ही गीता वाचली पाहिजे, ते समजून घेतली पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे चाललं पाहिजे. तर मायबापो त्याप्रमाणे चला. आणि एक विनंती करतो की आपलं हे गीता चॅनल आहे, हे याला पुढं न्यायचं आहे आपल्याला. तर हे पुढं मी काय नेऊ शकणार आहे, तुम्हीच नेऊ शकणार आहे. तर तुम्हीच याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी विनंती करतो आणि हे इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.